चैत्र नवरात्र उत्सवाच्या कालच्या नवव्या दिवशी रामनवमीचं औचित्य साधून आयोजित केलेल्या मराठी सांस्कृतिक परंपरेचं दर्शन घडवणारा नृत्यविष्कारमय सोहळा किरण वेहले प्रस्तुत जल्लोष महाराष्ट्राचा मराठमोळ्या गाण्यांचा नृत्यमय नजराणा या कार्यक्रमाद्वारे महाराष्ट्रातील लोककलेचं दर्शन उपस्थितांना घडलं. नागरिकांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या कार्यक्रमामध्ये देवीचं गोंधळ जागरण, श्री छत्रपती शिवाजी महाराजांची गीतं, लावणी, कोळी गीतं, शेतकरी गीतं, जय मल्हार आणि प्रभू श्रीरामांची गीते अशा महाराष्ट्राच्या विविध लोककलांचं दर्शन घडलं. श्री छत्रपती शिवाजी महाराज, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आठवणींनाही उजाळा देण्यात आला. देवीच्या दर्शनासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिणगारे, शिवसेनेचे खासदार अनिल देसाई, अरविंद सावंत, शिवसेनेचे आमदार अभ्यंकर, माजी आमदार सुभाष भोईर, शिवसेनेचे उपनेते विजय साळवी, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे पुत्र धर्मराज दानवे आणि त्यांच्या पत्नी तसंच ठाणे काँग्रेसचे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण, राष्ट्रवादीचे ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई, भाजप आमदार संजय केळकर, माजी नगरसेवक नारायण पवार यांनी चैत्र नवरात्र उत्सवाला भेट देऊन देवीचं दर्शन घेतलं. तसंच या कार्यक्रमाच्या दरम्यान ठाणे शहरातील राजज्योतिष आणि वास्तुशास्त्रज्ञ तज्ज्ञ संदीप नेने तसंच समाजसेविका उर्मिला भूतकर यांनाही विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.